सहा बारा दोन हजार चोवीसचे बाजारभाव गवार तीस ते साठ रुपये भेंडी पंधरा ते तीस रुपये टोमॅटो दहा ते सत्तावीस रुपये वटाणा पन्नास ते नव्वद रुपये घेवडा दहा ते वीस रुपये दोडका दहा ते वीस रुपये मिरची दहा ते पंचवीस रुपये भोपळा पाच ते आठ रुपये काकडी पाच ते दहा रुपये हिरवी काकडी पाच ते दहा रुपये फापडा पंधरा ते पस्तीस रुपये कारले दहा ते बावीस रुपये डांगर बारा ते अठरा रुपये फ्लावर पाच ते दहा रुपये कोबी दहा ते पंधरा रुपये वांगी पाच ते पंधरा रुपये ढोबळी पंधरा ते पस्तीस रुपये तोंडली दहा ते वीस रुपये शेवगा दीडशे ते दोनशे ऐंशी रुपये गोसाळी दहा ते वीस रुपये कोथिंबीर तीन ते सहा रुपये जोडी मेथी तीन ते सहा रुपये जोडी शेपू पाच ते दहा रुपये जोडी पुदिना दोन ते सहा रुपये जोडी बीन्स वीस ते तीस रुपये भुईमुख शेंग पन्नास ते सत्तर रुपये गाजर दहा ते पंचवीस रुपये बीट पंधरा ते तीस रुपये थेंचे दहा ते वीस रुपये आले वीस ते पस्तीस रुपये भरीत वांगे पंधरा ते पंचवीस रुपये जळगाव वांगे दहा ते पंचवीस रुपये पालक दोन ते सात रुपये जोडी कांदा पात दहा ते अठरा रुपये जोडी स्वीटकॉन दहा ते वीस रुपये कलिंगड पाच ते बारा रुपये खरबूज बारा ते सत्तावीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच ही जी लिंक आहे ती इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा